नमस्कार मंडळी, RTI म्हणजे माहितीचा अधिकार कायदा 2005 हा प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेला महत्त्वाचा हक्क आहे. याच्या माध्यमातून आपण शासन आणि सार्वजनिक प्राधिकरणांकडून विविध माहिती मागवू शकतो आणि ती मिळवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत RTI मधून कोणती माहिती मागवता येते. RTI कायद्यानुसार आपण शासन, सरकारी विभाग, स्थानिक संस्था आणि सार्वजनिक प्राधिकरण यांच्याकडून विविध प्रकारची माहिती मागवू शकतो. त्याप्रमाणे एक सरकारी कार्यालयांमधील निर्णय प्रक्रिया, एखादा निर्णय, त्याच्या नोंदी आणि त्याच्या फाईलसंबंधी माहिती आपण मागवू शकतो. सरकारी खर्च व निधी, एखाद्या योजनेत किती पैसे आले, ते कसे खर्च झाले, त्याच्या लेखापरीक्षणाची माहितीसुद्धा आपण मागवू शकतो. तसेच कंत्राट कोणाला देण्यात आली, कोणत्या निकषावर देण्यात आली, बोली लावणाऱ्यांच्या कंपन्यांची माहितीसुद्धा मागवू शकतो. सरकारी नोकरी भरतीची जाहिरात, निवड निकष, निवड यादी आणि सर्वांच्या गुणांची माहितीसुद्धा आपण मागवू शकतो. रस्ते बांधकाम, शाळा, पाणीपुरवठा, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका प्रकल्पांची माहितीसुद्धा आपण RTI मार्फत मागवू शकतो. सरकारी शाळा, महाविद्यालयातील शिक्षकांची संख्या, निधी, सुविधा अशी माहिती शैक्षणिक संबंधीसुद्धा आपण मागवू शकतो. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील खर्च, डॉक्टरांची उपलब्धता अशा गोष्टीसुद्धा आपण RTI मार्फत मागवू शकतो. जंगल, नदी, प्रदूषण नियंत्रण प्राधिकरणाच्या नोंदीसुद्धा आपण RTI मार्फत मागवू शकतो. शेतकरी योजना, शिष्यवृत्ती, गृहनिर्माण योजनांचा लाभ या सर्व लाभ घेणाऱ्यांची माहितीसुद्धा आपण RTI मार्फत मागवू शकतो. तसेच निवडणूक आणि मतदान यंत्रणाबाबत सुद्धा आपण माहिती मागवू शकतो. त्यामुळे मतदार यादी, निवडणूक खर्च, मतदान केंद्राची यादी अशा अनेक बाबी आपण RTI मार्फत मागवू शकतो. जर याचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला रस्त्याच्या कामात किती खर्च झाला हे जाणून घ्यायचं असेल, एखाद्या शाळेत किती शिक्षक आहेत हे तपासायचं असेल की एखाद्या भरती प्रक्रियेत पारदर्शकता झाली की नाही हे पडताळायचं असेल तर तुम्ही ही माहिती RTIने सहज मागवू शकता. RTI हा नागरिकांचा प्रभावी हक्क आहे, ज्यामुळे शासन अधिक पारदर्शक व उत्तरदायित्व बनतं. लक्षात ठेवा, RTIचा उपयोग योग्य पद्धतीने आणि सार्वजनिक हितासाठी करावा. तुम्हाला RTI संदर्भात आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.